नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे शिंदे आणि ठाकरे यात फरक राहिलाच पाहिजे. मित्र, उद्या या वेळेपर्यंत महाराष्ट्राचं राजकीय चित्र बहुधा पुष्कळसं स्पष्ट झालेलं असेल. हे जे महानाट्य गेले दोन तीन महिने घडतं आहे त्यात शरद पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे ही प्रमुख पात्र आहेत. एकनाथ शिंदे यांना बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा वारसा लाभलेला आहे. निवडणूक आयोगानं देखील त्यांना पक्षाचं नाव वापरायला आणि पक्षाचं निवडणूक चिन्ह धनुष्यबाण वापरायला अनुमती दिलेली आहे. एकनाथ शिंदे ही वारंवार सांगत असतात की माझी वैचारिक बांधिलकी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेशी आहे. या संदर्भामध्ये म्हणजे त्यांना असं सांगायचं असतं एकनाथ शिंदेना की उद्धव ठाकरे यांच्याकडे बाळासाहेबांचा वारसा नाही, कारण त्यांनी वैचारिक बांधिलकी सोडली, त्यांनी हिंदुत्व सोडलं आणि ते काँग्रेसला जाऊन मिळाले. त्यामुळे वैचारिक जरी उद्धव ठाकरे म्हणत असले की माझे वडील चोरले, वडील चोरले, वडील चोरले नाही, वडिलांना वडिलांची पालखी त्यांनी खांद्यावर घेतली आणि अभिमानानं ते गंतव्यस्थानी मार्गक्रमण करत आहे. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे वारसदार एकनाथ शिंदे आहेत, <coughs> याविषयी कोणाच्या मनात शंका असू नये. पण या शिवसेनेचे जे मुख्य <coughs> प्रवक्ते आहेत संजय शिरसाट, त्यांचं आजच्या वर्तमानपत्रामध्ये वार्ताहरांशी जे बोलणं झालं ते थोडंसं चमत्कारिक असं वाटतं. वार्ताहरांनी प्रश्न असा विचारला की शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांशी संबंध प्रस्थापित केले आणि अशी परिस्थिती काही निर्माण झाली की मुख्यमंत्री कोण होणार आणि सगळंच अनिश्चित आहे, तर शरद पवार आणि एकनाथ शिंदे हे जवळ येऊ शकतात का? म्हणजे मुख्यमंत्री होण्यासाठी एकनाथ शिंदे शरद पवारांचं सहाय्य घेतील का? थोडक्यात ते देवेंद्र फडणवीसांशी म्हणजे भाजपशी साथ सोडतील का, असा प्रश्न विचारला. तेव्हा शिंदे संजय शिरसाट असं म्हणाले की <coughs> एकनाथ शिंदे नेहमी, सॉरी एक मिनिट, एकनाथ शिंदे नेहमी योग्य निर्णय घेत आलेले आहेत. आमचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आम्ही त्यांच्या उपरण्याला धरून ते जातील त्या वाटेनं त्यांच्या मागून जाणार आहोत. आमचा त्यांच्यावर प्रश्न पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे त्यांना काही प्रश्न विचारण्याचा किंवा त्यांच्याकडून खात्री करून घेण्याचा, कोणता हलवून बळकट करण्याचा प्रश्नच येत नाही. अंध अनुयायित्व असं याला म्हणता येईल. वैचारिक बांधिलकी जर असेल बाळासाहेबांच्या शिवसेनेशी तर ती केवळ एकनाथ शिंदे यांचीच असून चालत नाही, त्या शिवसेनेतल्या प्रत्येकाची म्हणजे संजय शिरसाट यांची सुद्धा वैचारिक बांधिलकी बाळासाहेबांच्या विचाराशी म्हणजे हिंदुत्वाशी पाहिजे. ती एकनाथ शिंदे यांच्याशी जी आहे ती प्रातिनिधिक स्वरूपात आहे. मूळ मूलभूत स्वरूपात निष्ठा कोणाशी पाहिजे? हिंदुत्वाशी पाहिजे. त्यामुळे शिरसाटांकडून असं उत्तर अपेक्षित होतं की आमची हिंदुत्वाला निष्ठा आहे आणि आमचे नेते एकनाथ शिंदे हिंदुत्व सोडणार नाहीत अशी आम्हाला खात्री आहे, कारण ते नेहमी योग्य निर्णय घेत आलेले आहेत आणि म्हणून आम्ही त्यांच्या मागून त्यांच्या उपरण्याला धरून त्यांना काही न विचारता जात असतो. कारण आमचं जे मूळ विचारधन आहे हिंदुत्व, हिंदू विचार, त्याला एकनाथ शिंदे धरून आहे, त्यांना ते कधीही सोड चिठ्ठी देणार असं उत्तर पाहिजे होतं. असं उत्तर न देता आम्ही एकनाथ शिंदेच्या मागून जाणार, तेव्हा ते कुठेही जावोत, म्हणजे त्यांनी हिंदुत्व सोडलं तरी हे असा त्याचा अर्थ निघतो. एकनाथ शिंदे असं काही करतील असं वाटत नाही. गेल्या अडीच वर्षातला त्यांचा जर कारभार पाहिला, त्यांचं जर वागणं पाहिलं, त्यांचं जर लोकांशी संबंध प्रस्थापित करणं पाहिलं, त्यांचे उद्धव ठाकरेंशी असलेले संबंध लक्षात घेतले तर ते भाजपशी फडणवीसांशी संबंध तोडतील आणि शरद पवारांना जाऊन मिळतील केवळ मुख्यमंत्रीपदासाठी. मग एक त्यांच्या लक्षात येईल की जर संजय शिरसाटांच्या लक्षात यायला पाहिजे होतं, जर त्यांनी असं केलं मुख्यमंत्रीपदासाठी ते पवारांबरोबर गेले तर मग त्यांच्यात आणि उद्धव ठाकरेंमध्ये काही फरक राहत नाही.
ते उद्धव ठाकरेंना ते मग धाकटे भाऊ शोभतात. मुख्यमंत्रीपदासाठी ते कोणाशीही सख्यत्व करू शकतात. एकनाथ शिंदे असं करतील असं मला वाटत नाही. मी हे संजय शिरसाटांना उद्देशून बोलतोय की तुमच्या बोलण्याचा हा अर्थ होऊ शकतो की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात काही फरक नाही. दोघांनीही मुख्यमंत्रीपदासाठी भाजपची साथ सोडली, हिंदुत्वाची साथ सोडली आणि हिंदुत्वाला जे विरोधक शरद पवार त्यांच्याशी हातमिळवणी केली असं लोक म्हणू शकतील. तसं होणार नाही असं मला वाटतं. आपल्याकडे याला परंपरा आहे. आपण तुम्हाला आठवत असेल, गा गांधी हे नागपूरला काँग्रेसचे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी मागणी केली की मला डिक्टेटर तुम्ही म्हणत असाल तर मी नेतृत्व अध्यक्षपद स्वीकारेन, मी म्हणेन त्याच्या पलीकडे कोणी जाता कामा नये. आणि मग लोकांनी ते मान्य केलं आणि गांधी शेवटपर्यंत डिक्टेटर म्हणून राहिले. गांधींना कोणीही प्रश्न विचारला नाही की तुम्ही हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं जे खूळ काँग्रेसमध्ये आणलेलं आहे त्यांनी कोणाचा लाभ होतोय, हिंदूंचा लाभ होतोय का मुसलमानांचा होतोय? आणि हिंद मुसलमान जर अहिंसा पाळत नसतील तर आपण का पाळायची? आणि याच्यामध्ये मुसलमान आपल्याला वरचढ होत आहेत आणि त्यामुळे आपल्या स्वातंत्र्य चळवळीच्या अंतिम लक्ष्यावर त्याचा परिणाम होतोय असं कोणीही त्यांना विचारलं नाही. गांधी म्हणतील त्याप्रमाणे. त्याचा परिणाम काय झाला? शेवटी गांधींनी सांगितलं दोन महिने आधी स्वातंत्र्यप्राप्तीच्या जूनमध्ये दिल्लीच्या काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत की तुम्हाला पाकिस्तान निर्मिती रोखण्याची तुमच्यात हिंमत नाही, कारण क्रांती करावी लागते. पाकिस्तान तुम्हाला रोखायचं असेल तर क्रांती करण्याची हिंमत लागते, ती हिंमत तुमच्यात नाही. आता ही हिंमत गांधी तुम्ही आमच्यात निर्माण करायला पाहिजे असं काँग्रेस कार्यकारिणीतलं कोणी काही म्हणालं नाही. म्हणजे त्या काँग्रेस कार्यकारिणीतल्या लोकांची वैचारिक बांधिलकी कोणाची होती? गांधींशी होती का राष्ट्राशी होती? ती राष्ट्राशी राहिली नाही, ती गांधींशी राहिली. तीच चूक संजय शिरसाट करतायत. त्यांची जी निष्ठा आहे ती हिंदुत्वाशी आहे. ती एकनाथ शिंदे हे त्याचं एक प्रातिनिधिक स्वरूप आहे. एकनाथ शिंदे यांच्याशी निष्ठा असण्याचं काही कारण नाही. हिंदुत्वाशी निष्ठा असली की आपोआप हिंदुत्वाचा प्रतिनिधी म्हणून एकनाथ शिंदे जर काम करत असतील तर त्यांच्याकडे निष्ठा अर्पण करावीच लागते त्यांच्या पायापाशी.
पण एकनाथ शिंदे यांनाच तुम्ही निष्ठा अर्पण केली तर ते जिथे जातील तिथे, मग त्यांनी हिंदुत्व सोडलं तर तुम्हाला पण हिंदुत्व मग सोडावं लागतं. त्यामुळे हा वैचारिक बांधिलकी आणि वैयक्तिक बांधिलकी याच्यातला फरक आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि गांधींनी केवढं तरी डोळ्यात अंजन घालणारं उदाहरण घालून दिले की माझ्या मागून चला, विचार गेला खड्ड्यात. विचार खड्ड्यात जाऊन चालत नाही, मग फाळणी होते, हे लक्षात आलं पाहिजे आपल्या. आता फडणवीसांचं आपण उदाहरण घेऊ थोडक्यात, की समजा भाजपचं शीर्षस्थ नेतृत्व आणि रासव संघ यांची जी काही गणितं आहेत महाराष्ट्राच्या भवितव्यासंबंधी पुढच्या पाच दहा वर्षाची, त्यामध्ये मुख्यमंत्री महाराष्ट्राचा होणं त्यांच्या मनात दुसरं कुठलं तरी नाव असेल आणि फडणवीसांना ते दुसऱ्या कुठल्या तरी स्थानावर त्यांची नेमणूक करणार असतील, तर मला मुख्यमंत्री केला नाही माझा अधिकार असून, फडणवीसांचा अधिकार आहे, योग्यता आहे, पण मला नेमलं नाही म्हणून फडणवीस हे शरद पवारांशी युती करणार नाहीत. कारण फडणवीसांची निष्ठा जी आहे ती वैचारिक आहे, ती हिंदुत्वाशी आहे, ती मोहनराव भागवतांशी वैयक्तिक निष्ठा नाही आहे, नरेंद्र मोदींशी वैयक्तिक निष्ठा नाही आहे. देवेंद्र फडणवीसांची वैचारिक बांधिलकी संघ विचाराशी आहे. हा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. आता संजय शिरसाट जे म्हणतात त्याच्यातली गंमत पहा तुम्ही काय आहे ती. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस फुटलेली आहे आणि शिवसेना फुटलेली आहे. त्यामुळे काँग्रेसमध्ये एक राहुल गांधींची काँग्रेस, शरद पवारची काँग्रेस, आणि याच्यामध्ये शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेंची काँग्रेस आणि एकनाथ शिंदेंची काँग्रेस. आता गंमत पहा की शरद पवारांची काँग्रेस आणि राहुल गांधींची काँग्रेस याच्यामध्ये काहीही वैचारिक मतभेद नाही, दोघांचे विचार एकच आहेत, दोघांचाही हिंदुत्वाला विरोध आहे, दोघांनाही मुस्लिम अनुनय मान्य आहे, दोघेही त्या अर्थानं हिंदुत्व हिंदी राष्ट्रवादी आहेत. हिंदी राष्ट्रवाद म्हणजे काय त्यांनाही कळलेला नाही आहे, राहुल गांधींना पण नाही आणि शरद पवारांना पण कळलं नाही, कारण त्यांना वैचारिकदृष्ट्या देशाची बांधणी करायचीच नाही आहे, त्यांना केवळ सत्ता हवी आहे. तसंच इथे पण होणार आहे का? शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये वैचारिक मतभेद काय आहेत? काही नाही, दोघेजण हिंदुत्ववादी आहेत, तरीसुद्धा हे दोन वेगळे पक्ष आहेत, भाजप आणि शिवसेना. त्या शिवसेनेत दोन गट पडले, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे. आता उद्धव ठाकरे शरद पवारांकडे गेले, त्यामुळे आता त्यांना कोणीही हिंदुत्ववादी म्हणत नाही, पण एकनाथ शिंदे अजून भाजपला धरून आहेत.
मग तुमचे विचार जर एक असतील तर संघटना दुसऱ्या का? याचं कारण असं आहे, शरद पवारांना काँग्रेसचं काँग्रेसची शिस्त, काँग्रेसचं अनुयायित्व, काँग्रेसचं दिल्लीचं वर्चस्व, त्यांना स्वातंत्र्य हवं आहे. तसंच शिवसैनिकांना संघाची शिस्त नको आहे. एका मर्यादेपर्यंत इतकं स्वातंत्र्य चांगलं असतं, त्यांनी काही धोका निर्माण होत नाही. पण एकच विचार असताना अगदी वेगळ्या पद्धतीनं दोघांनी जगायचं म्हटलं की मग अडचणीचं ते होऊ शकतं. आता संजय शिरसाट म्हणाले, त्यामुळे इतके सगळे विचार सुचले की कमीत कमी पक्ष आणि वैचारिक बांधिलकी याला जास्त महत्त्व असलं पाहिजे. वैयक्तिक बांधिलकी, वैयक्तिक स्नेहसंबंध अतिशय चांगले असावेत कोणाशी, त्याच्यामध्ये स्वार्थ नसावा. तो दुसऱ्या पक्षाचा असला तरी संबंध चांगले असावेत, पण बांधिलकी विचाराशी असावी. बांधिलकी व्यक्तीशी कधीही असू नये, बांधिलकी वैचारिक असली पाहिजे. हे संजय शिरसाटांनी बोलायची संधी दिली, हे चांगलं झालं. त्यामुळे आता उद्या चित्र स्पष्ट होईल, पण त्याआधी आपले विचार स्पष्ट झाले तर ते चांगले असतात, म्हणून मी हे बोललो. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.